इयत्ता सहावी मराठी पाठ क्रमांक चार दोन भाऊ आज आपण हे समजून घेऊ. चला या व्हिडिओच्या साहाय्याने आपण ही चित्रकथा बघू.
मुलांनो, आज आपण इयत्ता सहावी मराठी सुगम भारती मध्ये पाठ क्रमांक चार दोन भाऊ हा पाठ आज आपण समजून घेणार आहोत. ही एक मुलांनो चित्रकथा आहे. दोन भाऊ चित्र क्रमांक एक. एका शेतकऱ्याला दोन मुलं होती. शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर दोघांनी जमीन वाटून घेतली व ते दोघे वेगवेगळे राहू लागले. ते जरी वेगळे झाले तरी त्यांचे एकमेकांवर फार प्रेम होते. म्हणजे एका शेतकऱ्याला दोन मुलं होती आणि शेतकऱ्याच्या मृत्यूनंतर ते दोन्ही भाऊ खूप प्रेमाने राहत होते. शेतकऱ्याची जमीन दोन्ही भावांनी वाटून घेतली होती आणि दोन्ही भाऊ वेगवेगळे राहत होते. दुसरं चित्र बघा. शेतातील धान्याची मळणी झाल्यावर दोघांनी धान्य पोत्यामध्ये भरून वेगवेगळ्या ठिकाणी ठेवले. दुपारी मोठा भाऊ शेतात आला. मुलांनो, यामध्ये धान्याची मळणी, मळणी म्हणजे काय? मळणी म्हणजे पिकलेल्या लोंब्यातून दाणे काढण्याची प्रक्रिया. या चित्रामध्ये काय दाखवलेलं आहे? मोठा भाऊ दुपारी शेतात आला आणि त्याने बघितले. चित्र तीन.
मोठा भाऊ म्हणाला, यंदा चांगले पीक झाले. त्याच्या मनात विचार आला, धाकट्याचं अजून लग्न झालं नाही, शेतीची सर्व श्रम एकट्यालाच करावे लागतात, तेव्हा त्याला आपल्या वाट्यातून काहीतरी दिलं पाहिजे. या चित्रामध्ये मोठ्या भावाला असं वाटलं की लहान भाऊ एकटाच आहे, त्याचा अजून लग्न झालेलं नाही आणि आपल्या वाट्यातून त्याला काहीतरी लहान भावाला दिलं पाहिजे, असा मोठ्या भावाच्या मनात आलं. चौथं चित्र बघा. असा विचार करून मोठ्या भावाने आपल्या वाटणीच्या पोत्यामधून पाच पोती छोट्या भावाच्या पोत्याच्या थप्पीत ठेवून दिली. म्हणजे मोठा भाऊ एवढा चांगला होता आणि त्याने लहान भावाचा विचार करून आपल्या कोट्यातले पाच पोती, पोती म्हणजे गोणी, हे लहान भावाच्या थप्पीमध्ये ठेवली. पाचवं चित्र बघा. सायंकाळी राखणदारी करायला मोठा भाऊ खळ्यावर आला. खळ्यावर म्हणजे काय? खळे. शेतातल्या धान्याची मळणी करायचे ठिकाण, त्याला काय म्हणायचे? खळे म्हणावे लागेल त्याला. संध्याकाळी राखणदारी करायला छोटा भाऊ खळ्यावर आला. त्याच्या मनात विचार आला, इतके धान्य आपल्याला कशाला हवे? दादाला मुलं बाळं आहेत, मी एकटाच आहे, मला कमी धान्य मिळाले तरी चालेल, पण दादाला याची आवश्यकता आहे. बघा, लहान भावाच्या मनात काय आलं की ती एकटाच आहे, अजून त्याचं लग्न झालेलं नाही आणि मोठ्या भावाचा कुटुंब आहे, त्याची मुलं आहेत, त्याला धान्य त्याला धान्य जास्त लागेल असा त्याच्या मनात आलं. आणि ते म्हणाला की एवढं धान्य मी एकट्यासाठी घेऊन काय करणार आहे. म्हणजे मोठा भाऊ लहान भावाला मदत करायला तयार आहे आणि लहान भाऊ मोठ्या भावाचा विचार करत आहे. किती चांगली गोष्ट आहे. पुढचं चित्र बघा, चित्र सहावा.
असा विचार करून छोट्या भावाने आपल्या वाटणीच्या पोत्यामधून पाच पोती मोठ्या भावाच्या पोत्यांच्या थप्पीत ठेवून दिली. छोट्या भावाने काय केलं? आपल्या कोट्यातले पाच गोणी, पाच पोती मोठ्या भावाच्या थप्पीत ठेवली. मोठ्या भावाने बी तेही केलं होतं. मोठ्या भावाने काय केलं होतं की आपल्या वाट्यातली पाच पोती लहान भावाच्या थप्पीमध्ये ठेवली आणि लहान भावाने आपल्या थप्पीतून पाच पोती मोठ्या भावाच्या थप्पीत ठेवून दिली. पुढचं चित्र बघा, चित्र नंबर सात.
दुसऱ्या दिवशी खळ्यावर जाऊन दोघेही पाहतात तो दोघांची पोती पूर्वी इतकीच. माझी पोती पूर्वी इतकीच वाढली कशी? त्यांच्या मनाला प्रश्न पडला. म्हणजे मुलांनो, दुसऱ्या दिवशी खळ्यावर जाऊन दोघा भावांनी बघितले तर दोघांची पोती तेवढीच दिसली त्यांना, कारण पहिल्या दिवशी मोठ्या भावाने पाच पोती लहान भावाच्या थप्पीत ठेवली होती आणि सायंकाळी लहान भावाने पाच पोती मोठ्या भावाच्या थप्पीत ठेवली होती. त्यामुळे दोघांना आपली पोती तेवढीच दिसली. आता दोघांना प्रश्न पडला, हे असे कसे झाले?
दोघांनाही गहिवरून आले. म्हणजे एकमेकाला त्यांनी चौकशी केली, त्यात त्यांना असं माहीत झालं की लहान भावाने मोठ्या भावाची मदत केली, मोठ्या भावाने लहान भावाला पोती दिली आणि दोघांनाही भरून आले. पुढचं चित्र बघा, नववा चित्र. तेव्हापासून ते दोघे एकत्र राहू लागले. त्यांचे एकमेकांवरील प्रेम पाहून लोक त्यांच्या बंधुप्रेमाची वाहवा करू लागले. बंधुप्रेम म्हणजे काय? भावांचे प्रेम. बघा मुलांनो, त्या दोघा भावांमध्ये एवढा प्रेम होता की त्याची चर्चा पूर्ण गावात होत होती आणि लोक त्यांच्या बंधुप्रेमाची वाहवाही करत होते. टीप बघा मुलांनो, यामध्ये कुठले कुठले शब्द नवीन होते. पहिला शब्द होता मळणी, म्हणजे पिकलेल्या लोंब्यातून दाणी काढण्याची प्रक्रिया. दुसरा शब्द होता दुसरा शब्द होता खळे म्हणजे शेतातल्या धान्याची मळणी करायचे ठिकाण. पुढचा शब्द बंधुप्रेम म्हणजेच भावाचे प्रेम. आणि पुढचा शब्द हकीकत म्हणजे.